दीपक अनंत पवार यांचा विजेच्या धक्क्याने अपघाती मृत्यू. दीपक अनंत पवार, वय वर्ष 50, राहणार माझेरी यांचा आज सकाळी 10:30च्या सुमारास महाड MIDC मधील आलाफ केमिकलसमोर विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाला. दीपक अनंत पवार हे श्री स्वामीकृपा ट्रान्सपोर्ट कुंभारवाडा येथे कामाला होते. आज सकाळी 10:30च्या सुमारास आपल्या ताब्यातील डंपर क्रमांक MH 06 BD 9094 या डंपरने अलाफ केमिकल या कंपनीच्या गेटसमोर डबर उतरवित असताना डंपरच्या मागील बाजूस असलेल्या महावितरणाच्या 1100 किलोवॅटच्या हायटेन्शन लाईटला डंपरचा हौदा लागल्यामुळे दीपक पवार यांना जोराचा विजेचा धक्का लागून ते खाली पडले. त्यांना उपचारासाठी MMA hospital Nangalwadi येथे नेले असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. या विजेच्या धक्क्याची तीव्रता एवढी होती की डंपरने मागील बाजूने पेट घेतला.
अनंत पवार हे मालक होते गाडीचे. ते स्वतः गाडी घेऊन आलाप कंपनीकडे स्वतः डबर घेऊन आलेले होते. गाडी थोडी खाली केली त्यांनी. थोडी थोडी गाडी खाली करत असताना डंप त्यांचा वायरला लागलं. वायरला लागल्यानंतर त्यांना शॉक लागून त्यांचं जागेवर मृत्यू झालं.
अपघात घडला तर सदर जो अपघात घडला हे जर आपण बघितलं तर ही जी सर्व्हिस लाईन आहे MSEBची तर ती किती जवळून गेली ते पहा. आणि त्या ठिकाणी एक तसं सेम स्पॉट आहे, तिथं जर माणूस जरी उभा राहिला आलं लक्षात आणि हात वरती गेला ना तरी त्याला शॉक लागून तो मरू शकतो. म्हणजे
निष्काळजीपणा आहे
त्यांचा निष्काळजीपणा किती आहे तो बघा.
MSEBचा.
जर कदाचित ही जर लाईन त्यांनी प्रॉपर व्यवस्थित जर का टेन्शन देऊन जर का सर्व्हिस वायर जर ठेवली असती तर हा आज अपघात घडला नसता. मग ह्याला जबाबदार कोण?
सदर ठिकाणी रस्त्याच्या वरील भागातून गेलेल्या विजेच्या तारा या काही प्रमाणात खाली हेलकावलेल्या स्थितीत होत्या, मात्र त्या व्यवस्थितपणे सरळ रेषेत असत्या तर कदाचित हा अपघात टळला असता, असे घटनास्थळी असलेल्या नागरिकांचे म्हणणे आहे.
सुधीर सोनार, SWARAJYALEKH लाईव्ह, महाड.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.